श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत dinkar gangal यांनी लिहिलेले विचार. विषय आहे अभावाचा काळ.
जरा बाजारात जाऊन येतो हे वाक्य घरोघरी पन्नास वर्षांपूर्वीपर्यंत ऐकू येई. ही खरेदी मुख्यतः किराणा भुसार मालाची किंवा भाजीपाल्याची असे. फळं बाजारात उपलब्धच नसत. केळी सर्वत्र बारमाहा असत. बाकी आंबे, पेरू, चिकू, बोरं, सीताफळं सीझनप्रमाणे येत आणि नंतर नाहीशी होत. हापूस आंबे, द्राक्ष पाहायला देखील मिळत नसत. ड्रायफ्रूट्स तर दुष्प्राप्यच. लोकांचं राहणीमान साधं होतं. त्यांचे कपडे लत्ते जाडे भरडे असत. तलम मलमलचं धोतर आणि रेशमी साडी म्हणजे श्रीमंती होती. संस्थानिक आणि सावकार जमीनदार श्रीमंत समजले जात. वस्तूंची विविधता नव्हती आणि ज्या वस्तू होत्या त्याही भरपूर उपलब्ध नसत. त्याचं कारण मुळात पैशांची चणचण होती. घरोघरी चलन नव्हतं. रोख पैसे पाहायला देखील मिळत नसत. तिला गरिबी म्हणायची का? तर नक्की नाही सांगता येणार. तो काळ अभावाचा होता असं त्याचं वर्णन योग्य होईल. लोक खाऊन पिऊन सुखी होते. वखवख तर नव्हतीच. मुळात काही हवंय ही भावनाच मनी जागी झालेली नव्हती. स्वातंत्र्य मिळालं तरी भारतात वस्तुविनिमय होता. निठवभर तांदूळ देऊन चुलीतल्या इंधनाकरता लाकूड फाट्याची मोळी खरेदी केली जायची. स्वातंत्र्यानंतर भारतीयांचं स्वतःचं राज्य आलं. त्यांना विकासाची स्वप्न दिसू लागली. पंचवार्षिक योजना हे त्यासाठी साधन झालं. कल्पना अभिनव होती, तो बदल मोठा होता, पण लगेच त्यात नोकरशाहीचा सुस्तपणा आला. गुंतवणूक तर होतेय, पण निर्माण फार काही होत नाही, ही कुचंबली अवस्था भारतीयांनी दहा पंधरा वर्षांपर्यंत भोगली. त्यात लोकसंख्या भौमितिक पद्धतीनं वाढत गेली. त्यामुळं देशांतर्गत उत्पादन वाढत होतं तरी ते लोकांमध्ये जिरून जात होतं. परिणामतः वैफल्य वाटे. त्यातच अवर्षण, दुष्काळ, युद्ध यासारख्या आपत्ती. तत्कालीन पंतप्रधानांनी अर्थव्यवस्थेचा मांड व्यवस्थित मांडलेला होता. गुंतवणुकीसाठी पैशांअभावी पेच सुटत नव्हता, पण अधिकाधिक समाज अर्थव्यवस्थेच्या परिघात येऊ लागला होता. स्वातंत्र्य मिळाल्यावर वीसेक वर्षांनी गरिबी हटावसारखी योजना त्यावेळच्या पंतप्रधानांनी आणली आणि या पेचाचा भेद केला. त्यांनी ही घोषणा नुसती दिली नाही, तर बँकांचं राष्ट्रीयीकरण करून अभावग्रस्त माणसांच्या हातात पैसा येईल अशी व्यवस्था केली. मळके फाटके कपडे घातलेली माणसं बँकांमध्ये दिसू लागली. त्या काळाचं चित्र एक दोन मराठी कादंबऱ्या आणि काही आत्मचरित्र यामध्ये स्वाभाविकपणे आलेलं दिसतं.
लोकांच्या हाती पैसा खुळखुळू लागला, पण तरीही आज दिसणाऱ्या रकमांच्या तुलनेत तो अगदीच नगण्य होता. तरी पंचवार्षिक योजनांनी विकासाला आरंभ झाला. वेगवेगळे प्रकल्प आणि त्यातून निर्माण झालेले छोटे उद्योग यात काही अंशी तरुणांना नोकऱ्या मिळू लागल्या. बेकारांचे तांडे हटतील अशी आशा तयार झाली. सर्वसामान्य माणूस स्वप्न पाहण्याच्या पुढच्या अवस्थेत गेला. त्याच्या आकांक्षा जाग्या झाल्या. त्यानंतरच्या दहा पंधरा वर्षात रिक्षासारखी सोपी साधनं आली. टू व्हीलर्स लोकांना नंबर लावून उपलब्ध झाल्या. ते प्रगतीचं चिन्ह होतं. पण लोकसंख्येला आवर कोण आणि कसा घालणार, तो एक वेगळाच प्रश्न आहे. भारतात सुस्थिती येते, पैशांची उपलब्धता होणार आहे याचं सुलक्षण एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आसपास दिसू लागलं. हक्काचा रोजगार यासारखे कायदे आले. पगारदारांच्या मासिक उत्पन्नानं तीन आकडी मर्यादा ओलांडली. कर्मचारी, कामगार यांचे पगार हजारात झाले. बोनसच्या हमीमुळं मध्यम उत्पन्न गटात टी व्ही, फ्रीज यासारखी खरेदी होऊ लागली. नायलॉनच्या साड्या आणि टेरिलीनचे शर्ट स्त्री पुरुषांच्या अंगांगावर आले. मिक्सर, वॉशिंग मशीन अद्याप दूर होती, पण चित्र पालटत होतं एवढं खरं.
अभावाचा काळ याविषयी dinkar gangal यांनी लिहिलेले विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य आशिष शेडगे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.